काय तो?
Happy birthday to you. बोल, लाईक करा, लाईक बोल. हा बोल बोल, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब <laughs> बोल. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या दादाचा Birthday आणि आता आपण जाणार आहे केक आणायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला डायरेक्ट जाऊया केक आणायला. तर गाईज, आता आपण आलेलो आहे सावध नाक्यावरती केक घ्यायला. बघू शकता केक कोणता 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 आहे रे केक?
रसमलाई, फालुदा आहे, मँगो.
रसमलाई, फालुदा. चांगला कोणता आहे?
रसमलाई घे नाही तर फालुदा घे.
कंचा घेऊ? तू सांग, तू सांगशील तो घेऊ.
तुला जेवढा रेटमध्ये पडेल तेवढा.
तुला पटेल तो, तू सांगशील तो घेन. बारीवाला कंचा आहे तो दे.
तुला घ्यायचं तू घे ना, मी काय सांगू? तुझी चॉईस ना आता.
गाईज बघा, दुकानदार सांगा नाही कंचा चांगला आहे.
घे मग रसमलाई नाही तर फालुदा.
रसमलाई दे चल मग, मला पण तोच पटत. दुकान बघू शकता, शरद भांबरे, आपलाच गावाला. तर नक्की तुम्ही पण या आपल्या गाववाल्याच्या दुकानावर केक घ्यायला. तर आता आपण रसमलाई केक घेतला आलेला आहे. तर नाव टाक दादा, नाव टाक. तर भेटू डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्यावर. गाईज बघू शकता, माऊ आले बड्डेला आमची माऊ बघ. ओय. जा घरी जा. काय आहे आई, काय काय आहे? कोणचा केक?
तुमचा
कोणचा केक? कोणचा Birthday आहे? कोणचा तुमचा?
कोणचा Birthday आहे?
इकडे बघ, कोणचा Birthday आहे? Birthday कोणचा आहे? कोणता तुमचा?
Birthday कोणचा आहे?
कंचा नानाचा?
कंच्या नानाचा?
कंचा नाना दाखव. Birthday कोणचा आहे?
मोठ्या नानाचा. थांब जरा.
चला, आईला काय झाले वाटत. पम्मी बाई, <laughs> पम्मी
तिच्या लाव एक.
हम भट सोहा भागने भागो जरा. <laughs> ये येरी बाई येरी.
आंबाचा भागणे भागो धरा. <laughs> पम्मी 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 चलो गँग जमलेले Birthday ला. चलो सगळी गँग जमलेली आहे. इकडं आई आहे, अप्पा. चला हे रे आलो.
ये ना इकडे.
थांब ना चेतना, त्या चेतन ना घे.
थांब ना, याचं पेटू दे नाही.
एक एक वर उरवशील इकडे लांब सरक. मागे जरा.
थांब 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 माऊ थांब.
तिकडे जर तिकडं केक नाही आला पाहिजे. मग वरती इकडे या साईडला उभं.
त्या दिवा फॅनच्या ह्याच्यानं तो इकडे तिकडे होत.
रात पुरा
दिवा इजल तसा रोहिणी.
बाय केक वर पडेल ना बाय.
लाव ना, तुला पेटवता नाही त्याला. टच कर ना पुरं.
काय आहे तो?
वरती वरती कर ना, वरती वरती कर ना, वरती उरव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी birthday to you.
बस बस ना, त्यांना आता काय त्याला काय?
त्या वाजले वाजले म्हणजे असं वाजले म्हणजे असं केलं.
हिला नाही पम्मीला या पेटवता नाही तिला.
बस पेटला त्याचा पण लगेच दिसला पण आहे का तरी बस.
पम्मी हम्म
ए,
या <laughs>
थांब ना, ए थांब ना जरा.
मग हे बाई Birthday झाले हो, आले वहिनी जेवून आले ना वाटत, जेवून आले का गो? <laughs>
जेवायला तुमच्याकडे
जेवायला उपास आहे आज.
कोणाचा? आमचा नाही.
तुम्हाला नाही उपास?
या वर्षी काढ ती सगळी या.
बर.
केक तवाच भेटल.
<laughs>
तुला बोलवलं कोणी? ए, तुला कोणी बोलवलंय?
हिला आकला घरातल्या आकला, हिला आकला आकला.
घे.
नी ते गोरी आहे की नाटक गोरीच.
काय काय इकडे बघ, इकडे बघ. आवरी आवरी. अं, चेतू बेतू पण आले बघा, चेतू बेतू Birthday ला. Happy
Happy birthday Subhash, happy birthday.
Hi guys, ते बघा हॅपी Birthday आमच्या बाबांनी पण केलेला आहे.
हा घे ना, इकडे बघ, इकडे बघ,
आईला
ए इकडे बघ.
आज <laughs> चला गाय इकडे कटिंग करीत लावले केक.
थंड आहे, थंड.
केक खायला
होय, थंड झाला का सगळं?
भरा ना
दे ना इथं.
जाम ना जरा, जाऊन दे ना.
हात ना. चेतुल दे पहिले, चेतूला पे चार पाच.
केक खायला आहे गाईस, केक खायला या तुम्ही.
ही बघ, ही बी लागले, ही बी लागले.
पटकन बघा, ब्लॉग बघा आपला.
हे हिला उठो उठो हिला उठ.
ही बघा आणि कधीपासून केक खाते.
मम्मी कुणाल सर पण आले बघ <laughs> बर्थडेला.
कोण आहे?
<laughs> कोण नाही व्हिडिओ चालू आहे
वा.
बघ गँग.
असं वाटतं त्यांना विटा द्यावी.
तू घे, तू खा.
दिल्यावर काय उलटी आली तर मी पण जेवून बसलो होतो.
उघडा. अरे घे ना.
खा तो अक्षयला दे, अक्षय घे, घ्याय ना तो जा घे
नको बोलतो, जेव- जेवून आले बोलतो. अरे घे ना. जरा जेवल्या पियाचं असतं.
डबे मग.
केक खाऊन घे होणार नाही.
थंडा का? थंडा का?
गाई चार डिश खाल्ल्या, आता दोन डिश घरी घेऊन चालले. म्हणजे आजी हलकट बघ, हलकट.
एक एक मम्मीच आहे, एक माझं आहे.
एक मम्मीचा एक तुझा ना दादाचा.
दादा गेलाय जेजुरीला.
कुठं
जे- जेजुरी.
जेवली नाही का?
जेवलो.
मग जा आता का.
मम्मी.
चला आता साफसफाई चालू झाली आमची. चला तर गाईज Birthday celebration झालेला आहे आणि आता आपण जेवण करणार आहे मस्तपैकी.
सांग ना.
एक चिल्ली फुल घेतली नाही, एक लगेच या घेतला हैदराबादी चिल्ली.
बोल सबस्क्राईब करा.
दिलीप जाधव.
हो, त्याला.
सांग ना.
बोल बाय बोल बोल. हाय गाईज, मी नानाच्या Birthday आले आहो.
काय काय न म्हणून तर आधी बरं कीर्तन
काय काय खाल्ला?
कीर्तन आहे होतं, कीर्तन.
मुठे दुसरा
काय नाही करला.
केक
केक नाही खाल्ला?
नाही.
केक नाही खाल्ला.
केक केक.
आता पप्पा मारील थंडा बिल्ले हो, मारील.
नाही मानणार.
आईस्क्रीम खायची का मग? आईस्क्रीम खायला
ये सांग,
नाही येणार.
हा नाही आईस्क्रीम खायला नको का?
ये सांग ना.
आईस्क्रीम खायला पम्मी आईस्क्रीम खायची का?
कॅमेरा चालू केला तिला असं वाटतं काय केलं
<laughs>
जाऊ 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 जाऊ.
काय.
आईस्क्रीम खायला आम्ही झाल्या डेअरीवर. येशी का नाही?
नाही.
आम्ही बापूला देऊ तुमच्या. तू खाशी का? तू खाशी का नाही?
मग गपचूप काम सांग.
बोल बोल, लाईक करा लाईक. बोल हा बोल
लाईक करा, लाईक.
लाईक फॉलो.
बोल, सबस्क्राईब करा सबस्क्राईब. <laughs> बोल सगळी व्हिडिओ बघा. बोल चांगले बोले चांगले बोले.
चंद्रामध्ये बोल ना.
<laughs> येरी माऊ येरी माऊ. चला गाईज, आता मस्त आम्ही जेवायला घेतलेला आहे. जेवायला काय बनवले?
मटण आहे रे बाबा.
मटन बनवले. आजचा मेनू मटन आहे, आज Birthday असल्यामुळे.
तांबडा रस्सा.
आणि चिमणी
तर ब्लॉग आणि चिंबोरी पण सुद्धा आहे इकडे. चिंबोरी आलेली आहे पार्सल आहे, वहिनीन दिली आमची चिंबोरी.
पूजा वहिनीने दिले.
आईने इकडे टोप घेतले बघा, टोप.
बाबा इकडे ये मटण.
तर गाईज ब्लॉग सगळा बघा आणि कोण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.